तुम्हाला जिथं वाईट वाटतं ना, जिथं चुकलं ना, तिथं 100% घाण कमेंट करा. मी कमेंट बंद पण नाही करणार आणि रिप्लाय सुद्धा 100% देईल त्या गोष्टीला की बाबा माझं काय चुकलं काय नाही. तर
मला नाही लावता येत.
घे ना आजी कोण लावून टाचन लावा म्हणा. टाचन कुठं लावायची?
नाही तातन.
कुठं लावायची टाचन? तिथून तिचं आठवण येते की नाही तुम्हाला काही?
हा. आठवण येते बाबा, मी फोन करतो त्याला.
हो का?
हा, पाऊस पडला का, हे झालं का?
आम्ही ज्यांना दिली ना ठोक्यांना त्यांना फोन करते ना, विचारतात. तर नमस्कार सगळ्यांना.
हा, मी काय म्हणतो.
आज ए दीदी का ओरडतीये? ते अभ्यास करतीये, जे जे बाप्पा करतीये ती.
हा,
कशात बनवायचं?
तर भरपूर कमेंट आहे की सानूच्या जेवतानाचे व्हिडिओ टाकू नका, कारण ती चांगली जेवतीये, सगळ्या गोष्टी करतीये, तर डबल काही प्रॉब्लेम होईल. ओ तर भरपूर जण म्हणे की तिला जेवताना दाखवू नका काही, कारण कसं असतं माहिती आहे का?
हा, कोणाचा बसतो का?
हा म्हणजे तिचं डबल जेवणार नाही किंवा व्यवस्थित जेवण करते, सगळ्या गोष्टी करते, ते तसं दाखवणं योग्य नाही म्हणतात.
हा हा हा. असं का? नका दाखवू.
तर मला तरी त्या गोष्टीच काही वाटत नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, हे बघून तरी कोणी व्हिडिओमध्ये कोणाचे लेकरं जेवत नसतील, हे करतील की बाबा दाखवा की हे बघा कशी जेवती, स्वतःच्या हातानं सगळ्या गोष्टी करते. तर त्याच्यासाठी मी दाखवत होतो, असं बाकी काही विषय नाही आहे. पण जाऊ द्या, जर नाही म्हणत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. इकडं आजी जेवण करायल्यात, नाना जेवण करायले आणि सानू पण बसलेली आहे. तर आज असा विषय आहे की आज आई आजपासून श्रावण सुरू झालाय का?
पोळी हो? एक पोळी. हो.
तर आजपासून श्रावण सुरू झालेला आहे. तर इकडं आपण बघू वैष्णवी काय करते काय नाही. आई पूजा मांडली का तुम्ही?
देवपूजा केली. ते आज दिवे धुते, आमुषा आहे.
हा हा
दिवे आरत्या समाया चिमण्या, पहिल्या चिमण्या कंदील होते, ते घासून घुसून त्याची पूजा करत असतो. पण आता चिमण्याचं कामच नाही, तर मग दिवे आरती फुलवार लावायची, आरती समई घासली.
राखेल.
हा, ते रॉकेलवर आपण ते लावायचं त्या चिमण्या का?
हा हा हा, चिमण्या.
अच्छा, त्या हे करायचं. तर
त्याचे आता दिवे धुते आमुषा म्हणते, तर सगळे दिवे घरात जेवढे दिवे समय असल्यास घासून घुसून त्याची मस्त बाबळीचे फुलं, आगाडा, हराळी, फुटाणे, लाह्या त्याची पूजा करायची, त्याला टाकून पूजा करायची. पण आता इथं काहीच नाही की मी दोन गाव होते, आरती समय इथं काही आणलेलं नाही आम्ही.
किती वाजेला करायची? नाही मग बाकीचं ते लाह्या बियाचं केलं का ते सगळं?
ते लाह्या बियाचं केलंच नाही, लाह्या नाहीत ना आता इथं दुकानातून कोण आणावं.
अच्छा, तर बघू आपण
खेड्यात कसं भाजत होतो आम्ही.
गावाकडे सगळ्या गोष्टी करायच्या नाही का?
हा, इथं आगाडा हराळीच कुठं जा कुठं पहा.
निदा आगाड हरळी बी नाही भेटणार. हरळी भेटेल बघ त्या, हा तिथं आहे हराळी.
हा, तिकडे ऑफिसच्या कोपऱ्यावर. आता तिथं उद्या नरसुबाला तिथूनच आणावं लागेल.
आगाडा बी बघतोय, तिथं असलं तर आगाडा बी घेऊन येतो, हरळी पण घेऊन येतो पूजा लागत असेल तर. तर हा का?
परवा लागणार आता ती नरसुबाची. मी आता हिला सांगितलं, एवढा एवढा फोटो आण म्हणलं नरशियाचा.
हा बघ तू, इथं एक आहे इथं, तिथं त्या सगळं देवाचं सामान मिळतंय. तिथं जर भेटलं तर
असं का? इथून काय करा, फुलाचं असलं तर एकदा 10-20 रुपयाचे रोज आणायचा, म्हणजे 5-6 दिवस आता श्रावण महिन्यात रोज बी देवाला फुलं हे.
नरसोबा भेटला त्यांना.
हा, सांगितलं ना.
ठीक आहे. हा इथं आहे ते, मला वाटतं भेटल तिथं.
रवीला सांगितलं मी, म्हणलं काचाचाच फोटो असला तर छोटा घेऊन ये म्हणलं एक मग.
ठीक आहे, तर बघू इकडं आपण आता वैष्णवी काय करते. तर पूजेचं चालू आहे.
आणि तीन आद्य स्वामी समर्थाचे.
हे बघा इकडं स्वामी समर्थ चालू आहे का? महादेव जपणं पूजा चालू आहे तिची.
हा, 11 माळी आणि 3 आद्य.
स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकच काय आहे आज?
स्वयंपाक वरण भात पोळी झालेली आहे, दोघांना वाढलं, दोन्ही दोघांची बाहेर ते आता उशिरा येतात 1 वाजता.
हा, मी ते जिममधूनच नाश्ता करून येतो, त्याच्यामुळं माझं जेवायचं काही नाही.
रवी दूध भाकरी खाऊन गेला.
अच्छा आई, मला एक विचारायचं आहे. तर विषय असा आहे की बाबा त्या कोमलताईला आपल्या ह्याच्यात पण भरपूर अशा कमेंट येतात. इकडे ना सर जवळ अजून आपल्या ह्याच्यात बी अशा कमेंट येतात की बाबा ती कोंबडी, तिचं काही खरं नाही, असं आहे तसं आहे, तिला एवढं घाण घाण बोलतायत आपल्या ह्याच्यात.
हा, तसं नाही बोलायला पाहिजे.
कसं आहे माहिती आहे का, कोणाच्या फॅमिली म्हणजे कोणाच्या फॅमिलीबद्दल आपण व्हिडिओ बघतोय ना, तर आम्ही पण भरपूर यूट्यूबरचे जे व्हिडिओ टाकतात त्यांचे व्हिडिओ बघतो. पण कसं आहे माहिती आहे का, सहजासहजी हां नाही, सहजासहजी कोणी पण व्हिडिओ बनवत नाही समजा.
आम्ही सगळ्याला समाधानी. हा,
बऱ्यापैकी आता तुम्ही जेवढे आमचे व्हिडिओ बघतात ना, ते एवढे आनंदानं कमेंट करतात. सध्या मला खूप आनंद होतोय तुम्ही चांगला कमेंट करताय. पण माझं पण कधी काही चुकलं तर तुम्ही घाण कमेंट करणार 100%. पण तिचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, माझ्या स्वतःचे व्हिडिओ बनवला त्याच्यात मला घाण कमेंट करा, पण मला दुसऱ्याच्या व्हिडिओमध्ये का घाण कमेंट करते? मी बाकीच्यांचं नाव नाही घेत, पण माझं म्हणजे त्या व्हिडिओचं नाव घेतलं म्हणजे त्यांनी सुदर्शनच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मला घाण कमेंट करतात की असं का बाबा, मी असं काय केलं सगळ्यांचं की मला घाण कमेंट करतात. मान्य आहे तुम्हाला त्यांचं राहणीमान आवडत नाही, ती जशी राहते ती आवडत नाही, पण आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, मी तिला बहीण मानलेलं आहे आणि मी भरपूर व्हिडिओमध्ये त्यांना घेतलेलं पण आहे. तर
आता बहीण मानलेलं आहे.
हा, आणि मी घेतलेलं आहे पण त्यांना व्हिडिओमध्ये भरपूर अशा, आणि आमचे संबंध म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. आता भरपूर कमेंट आहे की बाबा जास्त संबंध ठेवू नका, पण आम्ही आहे जेवढे पुरते तेवढेच ठेवतोय.
झालं ना.
असं नाही की वाद होईल असे विषय करतोय, कारण आपलं राहणीमान एकदम सामान्य आहे, त्यांचं पण एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मला एकच म्हणायचं आहे की तर आम्हाला जसे चांगले कमेंट करते ना, तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये त्यांना वाईट बोललेलं ना, हां, तर आम्हाला पण म्हणजे एक आवडत नाही.
जायला चालतच. हा
असं नका म्हणू तुम्ही की तुला चांगलं येतं, तुला त्यांच्याशी काय घेणं देणं, ती तशीच राहते. कम्पेअर करू नाही शकत आपण, कारण कसं आहे माहिती आहे का, वैष्णवीचा जो विषय आहे का याचा व्हिडिओचा किंवा थोडंफार बोलण्याचा, ती त्यांच्याकडे बघूनच शिकलेली आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात पहिले सोशल मीडियावर ते आलेले, त्याच्यानंतर आम्ही आलोय, त्यांचं बघूनच आलेलो आहे. मी तर 100% 1000% मी त्यांचं बघून आलेलो आहे, कारण माझा असा काही प्लॅन नव्हता. कारण कसं आहे माहिती आहे का, कमेंटचा याचा त्याचा आपल्याला काही त्रास होत नाही, पण जे आपले दुसरे बघणारे असते ना, तुम्हाला माहिती आहे, पाहुणे बघत असते, गावातले बघत असते, त्यांना वाईट वाटतंय की बाबा यांना एवढं घाण कमेंट येऊन बी हे कसे काय व्हिडिओ बनवते, नाही का?
हा, हो ना.
शेवटी आपल्याला तिची भीती वाटते ना की आपल्याला काही वाटत नाही त्या गोष्टीचं, कारण आपण सोशल मीडियावर प्रत्येकाला अधिकार आहे बोलायचा, कमेंट करायचा. आता मी व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे मला कमेंट करायचा, चुकलेलं चुकलं म्हणायला आणि चांगल्याला चांगलं म्हणायचं. पण कसं आहे माहिती आहे का, माझे व्हिडिओ जे दुसरे बघतात ना पाहुणे बिवणे, तर त्यांना त्या गोष्टी खटकत नाही, पण त्यांना ते काय कुठंतरी आपल्याला नाव ठेवलेलं आवडतं किंवा बाबा अशा गोष्टी होतात की बाबा बरं झालं यांना बी घाण कमेंट येतात तरी कशाला व्हिडिओ बनवते, यांना लोक किती वाईट बोलतात असं तिला वाटत असेल, त्याच्यामुळे तिला रडायला आलं. आणि ते काही कॉन्टेंटसाठी नव्हतं किंवा असं खोटं खोटं नव्हतं, सिरियस होतं. कारण कसं आहे माहिती आहे का, 5-6 युट्यूबरमध्ये एकटीला जर वाईट कमेंट येत असेल ना तर वाईट वाटतंय. कारण आता वैष्णवीला तुम्ही सगळेजण चांगले कमेंट करते.
हो, आणि मग तिला आपल्या याच्यात तसं का वाईट नाही म्हणावं, चांगलं नाही वाटत ते.
हां हां, आम्हाला केलं ना तरी काही हरकत नाहीये, बिंदास करा. तुम्हाला जिथं वाईट वाटतं ना, जिथं चुकलं ना तिथं 100% घाण कमेंट करा. मी कमेंट बंद पण नाही करणार आणि रिप्लाय सुद्धा 100% देईल त्या गोष्टीला की बाबा माझं काय चुकलं काय नाही. तर मी मागं पण एक व्हिडिओ बनवला होता की बाबा आमच्या ह्याच्यात तिला नका वाईट बोलू, कारण कसं आहे माहिती आहे का, आपण आत्ताच सुरू केलंय आणि त्याच्यात पण तिला वाईट बोलले तर चांगलं नाही वाटत ते.
आणि ते कसं आहे आता आमचे संबंध समजा आता सध्या चांगले आहेत तर मग कसं चांगलं नाही वाटत.
हां, उद्या तिला वाईट नको वाटायला की बाबा हा व्हिडिओ बनवतो आणि याच्यात सुद्धा मला घाण. आणि ती सुदर्शन म्हणली भरपूर, म्हणजे 1-2 कमेंट आल्या आहे की त्याला सुदर्शन भाऊ म्हण किंवा दादा म्हण, पण कसं आहे माहिती आहे का, माझ्यापेक्षा खूप मोठी आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे.
नाही, ती मोठी आहे समजा. हा, आणि लहान भावासारखा हे केलं.
हां, आणि त्याच हिशोबानं मला ती म्हणते, त्याचं मला काही वाईट वाटलं नाही आणि तुम्ही पण वाईट वाटून घेऊ नका. बाकी काही नाही, एवढंच बोलायचं होतं कमेंटविषयी तिच्या. आणि असं नाही की तुम्ही म्हणसाल की बाबा ती राहतीत तशी त्याच्यामुळे कमेंट करतोय. अवश्य तिच्या ह्याच्यात कमेंट करा, तिला सांगण्याचा प्रयत्न करा, पण आमच्या ह्याच्यात केलं ना तर ते योग्य नाही वाटत आम्हाला पण. तर एवढंच बोलायचं होतं, त्याचं वाईट वाटून घेऊ नका. एक तुमचा लहान भाऊ म्हणून किंवा असंच समजा तुम्हाला जे वाटेल त्या हिशोबानं मी सांगतोय, त्या हिशोबानं सांगतोय.
आणि ती पण लहान भावासारखंच बोलती ना.
असं नाही की मी जास्त ज्ञान देलो किंवा तुला काय करायचं, तर एक नॉर्मली भाऊ म्हणून सांगतोय, बाकी काही नाही आहे. आणि अशाच आम्हाला चांगले कमेंट करत राहा आणि चुकलं तर नक्की सांगा, कारण आपण बदल करू. आप्या जेवण करतो तू? <laughs> आज सानवीला नाजीला जेवण झाल्यावर दाखवणार आहे मी, कारण जाऊ द्या, भरपूर जणांचं म्हणणं आहे 3-3 वेळेस मी तेच दाखवलं तर तुम्हाला त्या गोष्टीचं वाईट वाटेल की बाबा याला सांगून मी हा तेच करतोय, डबल काही प्रॉब्लेम होईल. आई, आणि तुम्ही रोज येता ना तिकडे फिरायला ऑफिसला, तर रोज आम्ही सानवीला नेतो, रोज अर्धा किलोमीटर पायी चालती ती, त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित आहे, दुखण्याचं विकण्याचं काही काम नाही आहे.
हो हो. रोज ती पायी पायी चालती ती. हा, चाल म्हणते लगे 5 वाजले की बरोबर टायमावर म्हणते, आई चाल गंधा पावडर कर.
तर 4-5 वाजले की राईट म्हणते की चला आता जायचंय आपल्याला.
पण काल पाऊस होता तर काल गेलो नव्हतो.
हवाय शेती कितीच आपल्या आठवण येईल का नाही?
येली नाही तर कसं आहे, आता जाय पंचमी आली तर शेतीची आठवण येते, गाठ्याड्या करची पंचमी करायची, इकडं या काहीच नाही दिसत शेती.
लय मस्त मजा येते पंचमीला, झाडं झोके बिके सगळं गावाकडं लय लय मस्त मजा येते.
आता इथं तर झोका बांधायला, सानूला झोका बांधायला म्हणलं त्या दिवशीच म्हणलं जागा नाही बापा इथं झोका बांधायला, आपण गार्डन मध्येच नेऊ तिला झोके खेळायला.
पण हा, तर बघू आता तिला गार्डन मध्ये नेऊ. आणि हो ना, शेतीचं आठवण येते की नाही तुम्हाला काही?
हा. हा. आठवण येते बाबा, मी फोन करतो त्याला.
हो का?
हा, पाऊस पडला का, हे झालं का?
आम्ही ज्यांना दिली ना ठोक्यांना त्यांना फोन करते नाना, विचारतात त्यांना की बाबा कसं काय पाऊस पाणी माल बिल कसं काय. आपला काही त्याच्यात संबंध नाही आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आपली पण शेती कोणी करायला ना त्यांना बी चांगलं उत्पन्न व्हायला पाहिजे, हीच आशा आहे, हीच अपेक्षा आहे, नाही काय?
हो बाबा, चांगलं त्याला पैसे दे, त्याने बी पैसे दिले आपल्याला, त्याला बी चांगला माल.
जातो येडा करायला आता रविवारी जाणार मी गावाकडं.
तर नाना जाणार आहे, कारण त्यांना बी दम नाही निघत शेतीचं बघायला. हालाकी आपला काही संबंध म्हणजे आता उत्पन्नावर नाही आहे, पण कसं आहे माहिती आहे का, ती आवड आहे जी त्यांना पण दिली त्यांना बी उत्पन्न व्हायला पाहिजे, ही एक अपेक्षा आहे. त्याच्यामुळे नाना म्हणते की मी जाऊन येतोय. तू चालली काय?
नाही.
नाही, मी आता महालक्ष्मी.
हा, आम्ही सगळे महालक्ष्मीला जाणार आहे आता मस्त 5-7 दिवस. आजी महालक्ष्मीला चालायचं ना?
हा. मला तर आज जा वाटत नाही बापा, घरात बसा वाटत.
आजीला तर आज पण निघा वाटतंय, पण आजी पण बरं आहे ना, तिथल्यापेक्षा तिथली त्याची सर नाही भरून निघू शकत, पण बरं आहे ना त्याच्यापेक्षा पण.
हा.
बरं आहे ना.
पण शेवटी गाव ते गाव असतं का आजी?
हो ना.
ए पम्मी काय खातं ग? हा काय खातो? आणि तुम्हाला सांगतो, ह्या ड्रेसवर दिसत असेल त्या ड्रेसशिवाय दमच निघत नाही. हा ड्रेस पाहिजे तिला, दुसरे ड्रेस घालत नाही. सकाळी सकाळीच पुन्हा आंघोळ झाली की लगे म्हणती पहिले हा ड्रेस घाल. का कोणता ड्रेस घातला तू?
मिडी.
ब्लाऊज आणि मिडी. ब्लाऊज आणि मिडी म्हणती. काय खायली? काय खायली? केक. केक खाती? तर केक खाऊ लागली. इकडं आजी बसलेले आहे, नाना आहे, आई आणि वैष्णवीचं झालंय.
झालं.
तर भेटतो मी तुम्हाला लगेच थोड्या वेळात. हे बघा तिचं चालूच आहे अजूनही, स्वयंपाक सगळं झालेलं आहे, त्याच्यानंतर ती बसली ते करायला. मन बरं श्री स्वामी समर्थ म्हण ना आई. देवाचं पण हिला बसून थोडं शिकवत जा तिथं, देवपूजा करायचं. देवपूजा करायला लागली नाही तू तर तिला घेऊन बसायचं थोडं, पण सगळे देव काढून ठेवले.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मन बरं, मन बरं बाई.
मन बर पिलू,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
मन बरं. हा, आज मूडच नाहीये. तर भेटतो मी लगेच तुम्हाला थोड्या वेळात.
स्वामी समर्थ.
काय म्हणती?
सोबत काऊन का?
काय?
आजीसोबत काऊन का?
आजीसोबत काय करायचं?
काऊन काऊन आजीला.
काय म्हणाली काहीच समजायला नाही. काय करायचं आजीसोबत?
आजीसोबत पेरा खाते पेरा.
पेढा खाती का आजीसोबत? आजीला दिला नाही तू पेढा? आजीला म्हणा तंबाखू खाऊ नाही,
आजीला. आजी तंबाखू खाऊ नको.
नको.
हा.
भाऊ होतो म्हणा,
भाऊ तो
खात नसते म्हणा,
काय नाही.
पप्पा खात नाही म्हणा,
पप्पा काय नाही.
ना नाना खात नाही.
तुम्ही खाऊ नका.
नाना खात नाही.
नाना खात नाही तंबाखू? घाण असती ना, घाण असती ना.
हा. खाला नाही.
तर मला एक विचारायचं आहे तुम्हाला की इकडं आता मी थोडंफार कुठं बाहेर गेलो, मार्केटमध्ये गेलो, कुठं गेलो, तिकडचा व्हिडिओ त्याच्यात थोडा ॲड करायला तुम्हाला आवडेल का मी ॲड केलेला? कारण कसं आहे माहिती आहे का, निव्वळ घरातला घरातला तर थोडा बाहेरचा पण. तर वैष्णवी आम्ही गेलो तर घेतोच मी, पण मी वैयक्तिक एकटा गेलो की थोडंफार समजा बाहेरचं ॲड केलं तर आवडेल का कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कसं आहे माहिती आहे का, काहीतरी बाहेरचं पण बघायला खूप जणांना आवडतंय. निव्वळ घरातलं घरातलं म्हणलं तर थोडं हे वाटतंय. तर कमेंट करून नक्की सांगा, कारण मी बाहेर जातच असतो तर थोडा शूट तिकडचा पण घेत जाईल. नाही का दीदी?
हा.
काय करतेय तू? सगळ्यांना
काय कर
हाय.
पद आहे सगळ्यांना, आणि फॉलो करा म्हणा, फॉलो करा म्हणा, म्हण
हा.
मोठ्या
फॉलो करा म्हण ना,
मला ते येत नाही ना.
म्हणता येत नाही का? लाईक करा म्हणा, लाईक करा म्हण, लाईक करा म्हण ना.
असं म्हणत नाही म्हणते कसं नाही.
सगळ्यांनी आमच्या दीदीसाठी एक लाईक करा म्हण बरं. म्हणत नाही तू?
नाही, मी ताता लावते.
काय लावती? टाचन लावती? तर तिचा मूड नाही आहे. मी सबस्क्राईब म्हणलं असतं तिला अवघड वाटतंय, फॉलो पण अवघड वाटतंय, तर आज बोलायली नाही ती. तर
मला नाही लावता येत.
घे ना आजी कोण लावून टाचन लावा म्हणा. टाचन कुठं
नाही तातन.
मला
लावायची? कुठं लावायची टाचन?
इथे.
तिथून लावायची. ए कानाला नाही,
खाणं नाही.
काय
भाऊ होत असतो ना.
इकडे दी बाई.
वाजी म्हणजे तातन लावा.
हा? कुठे लावायची?
आजीला दिसत नाही ना, आजीला लावता येत नाही,
इथे इथे लावा.
कशी धर बाबा, लाव कशी येत काय?
टाचन नाही येते. असं लावल्यासारखं करा नुसतं थोडं.
हिला दिले टाकतो ना.
डोक्याला नाही हो, इथं साडी नेसायली, इथं लावा तिच्या
हा
अरे हिला साडी नेसून दे.
खांद्याला.
आता कशी लावू ती?
थोडं लावल्यासारखं करा, तिला लिपस्टिक लावून द्या. ह्या गोष्टीची आवड आहे बिना कामीची.
आता आता काही खोसल्या बी जात नाही.
उगाच नाटके करते ती.
हा, काय काय?
लिपस्टिक लावा, ते बघा लिपस्टिक लावणं चालू आहे. हा, असं कर, असं कर.
इकडे पाय ना.
हा, लावली लावली लावली. आता असं करा, गंध लावा आता. छान छान गंध लावला. बस मला लावा.
हा
हे बघा. <laughs>
हा, मग तू लाव.
तू लाव आता, मला लाव आता तू.
नाना लाव मग.
बाई ग,
हा, बस बस बस.
नानाला नको लावू. ते बघा सगळ्यांना असे रिकामे काम आहे. खेळ भांडे काढते आणि सगळ्यांना सगळ्या गोष्टी, चहा बनवून देते, गंध लावते, लिपस्टिक लावते. हे बघा.
या आजी.
तर अशा प्रकारे चालू असतं दिवसभर.
बावी.
दुपारी झोपली तर झोपती, नाही तर झोपत पण नाही. दिवसभर दांगडू करते. 5 वाजेला मस्त ऑफिसकडे येते, तिकडं दगडं बॉल खेळते आणि मस्त दिवसभर कडेला लावते. आणि संध्याकाळी 6, 7, 8 वाजेला जेवण.
आजी.
दिवसभर जर झोपली नाही का 8-9 वाजेला झोपती. दिवसभरातून एखादा तास बी झोपली तर डायरेक्ट 11 वाजेला झोपती. न्यू हे बघा, बावलीला लावती का? तिला फटके देतो. लॉलीपॉप मागती ना ती. काय मागती ती? काय मागती? लॉलीपॉप मागती, फटकेच देतो तिला. वैष्णवी झाली का पूजा? तर वैष्णवीची झाली पूजा आणि आता बाकीचं थोडं सामान आणायचं ते मी आणून देतो त्यांना. बाकी काय आणायचं का मार्केटमधून? काही नाही आणायचं ना? काल कमेंट वाचल्या का?
हा.